एकनाथ महाराजांची आरती एक महाराजा आरती एकनाथा महाराजा सातिभुवनी तुझी थोर जगदगुरु जगनाथा आरती एकनाथा एकनाथ नाम घेता सुख वाटेल चिंता अनंत गोपादा साधनीन पुरे गाता आरती एकनाथा आरती एक नाथा, महाराजा समरता मरता त्रिभोणी तुझी थोर जगत गुरु जगन्नाथ आरती एकनाथ एकनाथ नामसार शास्त्राचे गुंज संसार दुखनाची महामंत्राचे बीज आरती एकनाथा महाराजा समरता त्रिगोणी तू चितोर जगदगुरु जगनाथ हारती एकनाता, एकनाथ नाम घेता सुख वाटेल चिंता अनंत गोपादा, न पुरे गाता एक नाता रामकृष्ण हरी पंढरीनाथ भगवान की जय